तर मित्रांनो आलं बरं का पाणी, बघू शकताय पाणी भरून भरून घेतलं हे बघा आहे का. आणि बघा मी किती भिजले तर थप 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 भिजले. नळ्या गुंडाळ्या तर पाणी येऊन गेलं, पाणी भरलं बरं का. ते तरी बरं झालं पाणी सोडलं पटकन दिसेना बाबांनी. पाणी तुला इकडं मस्त मस्तपैकी दणफट चुलीवर आपलं बघू शकताय हाय का, गरम झाले. आता आंघोळ करायची.
काहून तरी फुगली चार पाच दिवसापासून. हा
तुम्हाला बोलते का मी?
अरे तू नाही बोल पण मला बोलायला लागतं ना तुला. हा चार पाच दिवस भावानं बहीण मला बात कर नाही, अशी फुगली असं थोबाड झालीस. अरे एवढं नसते, मी गरीब माणूस आहे. अरे गरीबाची किंमत अरे.
पाहिलं बाप उलटा चोर कोतवाल को दा दाटे असं झालं हे. आ गरीब माणूस आहे म्हणा भावना बहीण, म्हणजे किती का जीव लावा भावना बहीण, काही म्हणजे काहीच उपयोग नाही फायदा नाही ह्या माणसाला. तरी पण काय म्हणताय बघा फुगली म्हणून. बघा मी बोलत नाही तुम्हाला, तुम्ही मला बोलू पण नका आणि काहीच नका बस. हो मी तुम्हाला
आता चार पाच दिवस झालं पा, जेवायला दे नाही ना भाकर दे नाही. हा आणि शॉपिंगला पैसे दिले तसे बायका गोड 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 बोलतात. आणि असं काही नाही दिलं ना तर बायका थोबाडाशी अशीच राहते. हा बेंडकीसारखी.
म्हणजे मी बेंडकी का?
नाही बेंडूकच तू.
मी तुम्हाला बोलले का आता?
अरे तू नाही बोलली पण मला बोलायला लागतं ना. पैसे देऊ तुला दोन चार हजार देऊ का शॉपिंगला?
मला बोल. हा ते कधी कधी
कधी विचारलं चार पाच दिवसातून दाजी तुम्ही आता जेवला नाही तर जेवण तरी करा म्हणून हे विचारलं का?
कारण की आहे ना भावना बहीण, तुम्हाला एक बात सांगू का, मला सगळेजण बोलले तर की त्यामुळं ते दाजी एवढे लाडवले, तू लय हे करतीस ना त्याला तेव्हाच बोलतीस, तुला करमत नाही, त्याच्यामुळे ते एवढे लाडवले. दुसऱ्याच्या बायका बघा भांडणं झालं ना तर आठ आठ महिना महिना बोलत नाहीत.
दुसऱ्याच्या बायका बघा, नवरा बाहेर जर गेला तर अशी दहा बार तर फोन लावीन, पण या बिचारीने मला एक बार फोन नाही लावला.
कोणची बायको फोन लावते? फोन आहे का तुमच्याकडं? फोन लावायला नवा फोन आहे दाजीनं फोडून टाकला भांडण भांडण भांडणामध्ये. तुम्ही सांगायचं एक विचार करायचं, मग कोण पडला?
मी फोड आहे का? तोच फोडस. तू म्हणतेस की घरी त्या बायाचाच फोन काऊन यायला मला?
मी ना
अरे मग फोन येत राहते तर चलत राहते.
मग बायाला काय फोन करायचे तर साफसफाईसाठी?
मग तिचा फोन आला मला
साफसफाईसाठी पण बायाचे फोन आहे तिथं. हे गल्लीतलं
तर मी चांगली साफसफाई करतो ना.
फो ते काय फोन आला त्या बायाचा, काय ह्या ह्या गल्लीमध्ये कचरा आहे, ह्या गल्लीमध्ये आहे ना खूप घाण आहे, काढून घ्या लवकर या बरं. म्हणजे मी मला बायाचे का बरं फोन आहे तुम्हाला? हा
अरे बाबा साफसफाई मला चांगली करता येते म्हणून मी साफसफाई करतोय.
हा साफसफाईच साफसूफ करा, बायकोला पण चांगलं साफसूफ करा.
असं साफ सूफ सुत्र पवित्र मी सारं करून देत असतो आणि तेव्हा मी येत असतो.
हा तेच म्हणलं, बायकोला पण चांगला असं जात देऊ देऊ जात देऊ देऊ. अहो तुम्ही तर एवढे आहे तर मला सासूची सुद्धा कमी होऊ देत नाही, तर सासू नंदाची सुद्धा तुम्ही हे करतात, कमी पुरी करतात, टोमणे देऊ देऊ टोमणे देऊ देऊ. हा
जाम दे आता काय काय आता बोलणं सोडून देतो.
ज्या बायकाला हे नाहीत ना, सासू नंद नाहीत ना, तर मला समजा सासू न सासू नंद नाही तर त्याचे नवरे आहे का पुरेपूर त्याची जाणीव त्यांना होऊ देत नाहीत. बराबर वेळच्या वेळी टोमना कसा मारायचा आणि कसा नाही ते बराबर शिकवतात, हे करते. तर येता जाता येता जाता मला कत्ताय पण बोलायचं नाही, मी तुम्हाला बोलत नाही आणि काय नाही तुम्हाला चार पाच
तर मी तरी तुला कोणतं टोमणं मारलं तरी पन्नासचं टोमणे मारतेस मला घडी घडी, त्याच्यात राग राग मग त्या फोन फे फेकून द्यायला मी.
फोन फोडायची काय गरज होती तुम्हाला?
मग काय ठेवायचा फोन?
फोन मी घेऊन दिला तुम्हाला. आ फोन घेत नव्हते ते
अरे तो घेऊन द्यायला पण ती मला लागली परेशान करायला. म्हणजे फोन म्हणजे phone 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 परेशान म्हणजे फोन येतात ना मला, मग मी काय करू?
होय ना? हं तरी पण तरी पण पा किती माणूस आहे, दाजी आहे का भावना बहीण बघा बरं.
म्हणजे खरं बोललं तर राग आहे बाबा. आणि मी चांगला एक माणूस,
लय चांगला तुम्ही, एवढे चांगलात ना तुम्ही.
मी देवासारखा माणूस आहे, मी देव माणूस आहे.
हा देव माणूस आहे. हा बरोबर बोलले, हे देव माणूस आहे. आणि मी मी कोण आहे माहिती आहे ना भावना बहीण, मी राकेश माणूस आहे. खरी गोष्ट एक सांग का भावना बहीण आहे बघा, बडबडीचा बोबाटा आणि मेमटी घे चिमटा, असं हे माणसायचं.
तर आम्ही नकट होत नाही चिमटा घ्यायला, हिनं पाहिजे नक्की एवढे तर चिमट्या घ्यायसाठी.
हा तेच ना, तेच ना, तेच.
मग साहेब चिमटे घेऊ घेऊ पाहण्यासारखं रक्त काढून माझ्या अंगात नाही ना, कंबर नाही राहिलं मला.
आ हा
हे बघा मी चाललो आता बरं का.
पाहा ना भावना बहीण बघा बरं किती हे आहे का असे करताय. मी त्यांना बोलत नाही काय नाही बाबा, मी करताय पण आपण बोलत नाही दोघं कशाला घेण्या देण्याचं यांना किती का जीव लावा आणि किती का सांगा यांना समजत नाही. असं टाका एक एक कमेंट. आता घर धुतलाय, जाऊन बस घरामध्ये. हा बघू नको माझ्याकडं, झोप. मला माहिती आहे तू तसंच बघणार असं बाहेर त्याला हाकलून दिला की लंगडत पळतोय, नाटक करतोय आणि लगेच घरात जाऊन झोपतोय. हे बघा मला म्हणतोय शांत बस, मग घरांना कशाला करती लोकाला. बघा हे का असं करतोय, म्हणजे त्याचं बोलणं मला समजतंय. तुम्हाला एक सांग का भावना बहिण, जनावरीचं बोलणं मला समजतंय. तुम्ही म्हणता संगीताबाई तुम्ही का संगीताबाई संगीताई तुम्ही का ते चुडेलात का ते नाही का होती निलवंती चुडेल, तिला पिशासनी तिला जनावरांची भाषा समजते, तशी मला यांची भाषा तुम्ही जाते बा. मला म्हणतोय मग चाबर पण नको करू, आता नवऱ्याचं केलंस आता मग नको करू, बस गपचिप असं म्हणतोय. आता हे इकडं कबूतर येऊन आले, ते म्हणजे संगू अक्का, अहो संगू अक्का भोजन द्या की, किती वेळ झालं भोजन नाही दिलं काय नाही, असं आहे बघा. काय सांगू आज तुम्हाला. मग टाका भावना बहीण एक एक कमेंट. आता सगळं येऊन उभा राहायचं म्हणजे संगू अक्का भोजन द्या, संगू अक्का भोजन द्या, भोजन कुठं आहे, भोजन कुठं आहे, काय म्हणावं तर काय नाही. देते थांबा तुम्हाला भोजन, एक मिनिट थांबा रे बाबा. आंघोळ करायची भावना बहीण. बसली का तू पण? बघा आहे का दिसती का? एक मिनिट हा तुम्हाला दाखव. कुठे हे का म्हणती बाया संगू अक्का लय गार केलंस बाया तो मस्त मस्त अशी म्हणती. हिचं नाव काय ठेवत होय? काय नाव ठेवत हिचं? हिचं नाव काशीबाई ठेवू का दगडाबाई ठेवू का धोंडाबाई ठेवू होय? म्हणती लय गार गार केलं. अरे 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 काय फायदा नाही रे झाला. देवा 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 रे. पहा ना रोप लावले होते की मी तिथं मिरच्याचे, बघा ती फुकणी बघा तिथं जाऊन बसली की. बघा बाय भांडण भांडण आहे का बघा, दिसते का बाई? बघा व माय व, एवढ्या मेहनतीनं लावले तर भांडण बहिण रोप मे बघा आहे का. आता पाणी मारलं इथं, आता संध्याकाळच्याला इथं वांग्याचे रोप लावायचे आपल्याला. हा बघा सकाळीच ला काल लावलेच बरं का मी. आणि बघा हे कसं केलं नास धुळ आहे का या गौशीनं. काय असे काय कसं येणार हो झाड आणि काय येणार हो हे असं केल्यावर. बघा बाय भावनं बहिण आहे का किती अवघड आहे, हाय का. आता मला ते खुरप्यानी आता डबल आला आता एक कुटाणा. असं एक एक नाही तर एक, एक नाही तर एक कुटाणा माझ्या मागच आहे. भिजली अशी मी लय भिजली बघा. हे बघा पाय बघा आता आहे का. आता जाऊन सही ना मला हे करावं लागन काय, पहिलं ते खुरप्याने हे करावं लागन. हड हड चला भांडण बिंड टाकाय का कमी, मी खुरप्याने हे करते ते आता. बाय.